नमस्कार, मी संकेत वानखडे आपणा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनल डिजिटल ॲग्रो अकॅडमीवरती मनपूर्वक स्वागत करतो. मी आलेला आहे केरळमध्ये आणि आपण या ठिकाणी एक्सप्लोअर करतोय केरळमधील विविध क्रॉप. तर आजचं जे आपण क्रॉप बघणार आहे ते म्हणजे ॲरेकानटचं. माझ्या मागे बघू शकता हे पूर्ण ॲरेकानटचे त्या ठिकाणी झाडं आहेत. Arecanut म्हणजे सुपारीचे झाड. तर सुपारीचे झाड हे आपल्याला जनरली जे आहे ज्या ठिकाणी जे आहे पाऊस जास्त असतो, म्हणजेच की ट्रॉपिकल टेम्परेचरमध्ये आणि ज्या ठिकाणी रेनफॉल जास्त असतो अशा ठिकाणी जे आहेत आपल्याला सुपारीचे झाडं त्या ठिकाणी बघायला मिळतात. तर केरळमध्ये जे आहे अनेक ठिकाणी विविध ठिकाणी आपल्याला जे आहे जिकडं तिकडं बघता आपल्याला Arecanut, कोकोनट हे प्लांट्स त्या ठिकाणी बघायला मिळतील. दमट व उष्ण अशा प्रकारचं त्याला वातावरण असेल तर त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं तुमचं सुपारीचं झाड होत असतं. आणि या सुपारीच्या झाडाला जे आहे इथं लोकल भाषेमध्ये जे नाव आहे ते म्हणजे काऊंग. काऊंग हे नाव जे आहे या केरळमधील लोक याला लोकल भाषेमध्ये याला म्हणतात काऊंग. आणि याच्यासाठी जे आहे याचं फ्रुटिंगचं जे असतं, याची जी फ्रुटिंग आहे ती जनरली नोव्हेंबर ते जानेवारीच्या दरम्यान चालू होती आणि 7 ते 8 महिने हे घेती परिपक्व व्हायला. 7 ते 8 महिन्यांमध्ये याचं फळ जे आहे ते त्या ठिकाणी मॅच्युअर्ड होतं, म्हणजेच की ग्रीनपासनं ते येलोमध्ये त्या ठिकाणी ऑरेंजमध्ये कन्वर्ट होतं आणि त्याच्यानंतर त्याची हार्वेस्टिंग करून आत बाहेरचं कवर काढलं जातं आणि आतील जो हार्ड पोर्शन असतो तो आपण त्या ठिकाणी सुपारी म्हणून त्या ठिकाणी यूज करत असतो. आणि जे हे ॲरेकानटचं प्लांट आहे, हे ॲरेकानटचं प्लांट तुम्हाला लावल्यानंतर तुम्ही याचं लागवण केल्यानंतर हे जे आहे 3 ते 4 वर्षानंतर तुम्हाला त्या ठिकाणी फ्रुटिंग देण्यास सुरुवात करत असतं. तर ही एक इन्फॉर्मेशन तुम्हाला द्यायची होती सुपारीच्या झाडाबद्दलची, ॲरेकानटच्या प्लांटबद्दलची. धन्यवाद.